Hallelujah, praise Lord. आम्ही नाताळच्या सीझनमध्ये ऑलरेडी आलेलो आहोत आणि आम्ही नाताळाच्या तयारीला लागलेलो आहोत. तर आज आम्ही नाताळ चांगल्या प्रकारे कसा साजरा करतो, सगळ्यात चांगला नाताळ आम्ही कसा सेलिब्रेट करू शकतो याविषयी बोलणार आहोत. आणि सेलिब्रेशनचा हा सीझन आहे. राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू या जगामध्ये आलेला आहे. परमेश्वराचा पुत्र मानवाचा पुत्र बनून या जगामध्ये आलेला आहे. You know परमेश्वर पिता कसा आहे येशू या जगामध्ये आम्हाला दाखवण्यासाठी आलेला होता. आणि हा जो तारणारा येशू ख्रिस्त आहे, जो सगळ्या पाप सगळ्या जगाच्या सगळ्या पापांना तारण करून घेऊन जाणार होता, तो या जगामध्ये येणार होता आणि तो से तो दिवस आम्ही साजरा करत आहोत. परमेश्वर आमच्यावर किती प्रेम करतो हे येशू ख्रिस्त आम्हाला दाखवायला आला होता. आणि नाताळ नक्कीच आम्ही चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे. You know येशूचा हा जन्मोत्सव आहे आणि खरोखर आमची प्रत्येक you know जे तन मन धन अर्पून आम्ही हा नाताळ साजरा केला पाहिजे. आम्ही घरं स्वच्छ करतो, केली पाहिजेत, घरं सजवली पाहिजेत, आमचा परिसर आम्ही सजवला पाहिजे, आमच्या घरामध्ये गोडधोड बनलं पाहिजे, आमच्यासाठी आम्ही चांगले कपडे घेतले पाहिजे. आणि जशा प्रकारे you know आम्ही स्वतःला आनंदित ठेवू शकतो, नाताळामध्ये आम्ही स्वतःला आनंदित ठेवलं पाहिजे. पण ॲट the same time आम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आमच्या सेलिब्रेशनचा, नाताळाचा केंद्रबिंदू येशू ख्रिस्त असला पाहिजे. ज्या कारणासाठी आम्ही नाताळ साजरा करत आहोत ते कारण कधीही बदलता कामा नये. आमच्या आमच्या स्वतःच्या you know इच्छा, आकांक्षा किंवा आमच्या स्वतःच्या आम्हाला सेलिब्रेट करायचं आहे म्हणून नाही, परंतु येशू ख्रिस्त या जगामध्ये आला म्हणून आम्हाला नाताळ साजरा केला पाहिजे. आणि आज आम्ही आत्मिकरित्या आणि एक प्रकारे सामाजिकरित्या आम्ही कसा नाताळ साजरा करू शकतो आम्ही बघणार आहोत. आणि आम्ही जर खरोखर या प्रकारे नाताळ साजरा करत आहोत तो सगळ्यात चांगला सेलिब्रेशनचा आमच्या ज जीवनामध्ये ते काम करणार आहे. तर आपण बघूया की काय गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे ख्रिसमस खऱ्या अर्थाने साजरा करण्यासाठी. तो ख्रिसमसचा खरा अर्थ आम्ही स्वतःला पण सांगितला पाहिजे आणि जगाला पण समजून सांगितला पाहिजे. ख्रिसमस किंवा नाताळ आम्ही साजरा का करतो? मत्तयकृत शुभवर्तमानाचा अगर पहिला अध्यायाचा एकविसावं वचन वाचू. आणि ती मुलाला जन्म देईल आणि तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तोच आपल्या लोकांना त्यांच्या पापापासून तारील. तर पापांना तारणारा, आमच्या पापांची क्षमा करणारा येशू ख्रिस्त या जगामध्ये आलेला आहे. तर त्या ख्रिसमस सेलिब्रेशनमध्ये कुठेही आम्हाला पाप करायला वाव मिळू नये किंवा आम्ही पापाला वाव देऊ नये. येशू पापापासून तारण्यासाठी आला असेल आणि येशू आमच्या पापांसाठी क्रुसावर टांगला गेला असेल, तर नाताळाच्या दरम्यान आम्ही आमची पापे आम्ही जर पापे करतो, लक्षात घ्या, ज्या कामासाठी येशू या जगामध्ये आला ते काम जर आम्ही करतो, म्हणजे ते त्यासाठी जे ज्या पापांसाठी येशू ख्रिस्त जगामध्ये आला ती जर पापं आम्ही नाताळाच्या दरम्यान करतो तर मग येशूच्या येण्याला काय अर्थ राहील? तर आम्ही हरेक प्रकारे बघितलं पाहिजे की आम्ही या दरम्यान कुठलंही असं काम नाही केलं पाहिजे ज्याच्यानी ख्रिस्त येशूच्या येण्याला गालबोट लागेल आणि आम्ही त्याला त्याच्या येण्याला न्याय देऊ. नाताळ दरम्यान कुठल्याही प्रकारे त्याच्या येण्याच्या कारणाला गालबोट लागता कामा नये. आणि दुसरी गोष्ट आहे, पहिली गोष्ट येशू ख्रिस्त आला होता आमच्या पापांना तारायला, आणि दुसरी गोष्ट आम्ही जेव्हा मत्तयकृत शुभवर्तमानाचा पहिला अध्यायाचं तेविसावं वचन वाचतो तर पहा, कुमारी गर्भवती होऊन ती मुलाला जन्म देईल आणि त्याचे नाव इमॅन्युअल असे ठेवतील. या नावाचा अर्थ आमच्या संगती येशू, आमच्या संगती देव असा आहे. दुसरं कारण होतं येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येण्याच्या पाठी देवाला कोणी बघितलं नाही, पित्याला कोणी बघितलं नाही, तो देव आमच्यामध्ये उतरून आला, आमच्यामध्ये चालला, फिरला, बोलला आणि आमच्यामध्ये, आमच्या हृदयामध्ये राहण्यासाठी तो या जगामध्ये आलेला आहे. तर आम्ही जे पण ख्रिसमस सेलिब्रेशन करू, देव आमच्याबरोबर आहे, तर देवाच्या संगती राहून आम्ही नाताळ कसा साजरा करू हे पण आम्ही बघितलं पाहिजे. नाताळाच्या दरम्यान जे पण करू, देव आम्हाबरोबर आहे समजून करा, त्याला विसरू नका, त्याला बाजूला ठेवून कुठलंही सेलिब्रेशन करू नका, त्याला घेऊन करा, तो आमच्यामध्ये आहे हे समजून सेलिब्रेशन करा. कारण नाताळाच्या मागची धारणा किंवा नाताळाच्या मागचं कारण हे आहे की येशू आमच्यामध्ये स्वर्ग सोडून उतरून आला आणि त्याच्या पवित्र आत्म्याद्वारे आणि त्याच्या वचनाद्वारे तो आजही आमच्या बरोबर आहे. लूककृत शुभवर्तमानाचा अगर आम्ही दुसरा अध्यायचा दुसरा अध्याय दहावा आणि अकरावं वचन वाचतो तर इथे लिहिलेलं आहे, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याचे शुभवर्तमान मी तुम्हाला सांगतो, कारण आज दाविदाच्या नगरात तुम्हासाठी तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू येशू आहे. तर येशूच्या येण्याचं जी सुवार्ता होती तो आनंदाचा सुसमाचार होता. आनंदाच्या आनंदाचा एक मोठा मोठं कारण परमेश्वराने आम्हाला दिलं होतं की मोठा आनंद आज आम्हाला झाला पाहिजे येशू मसीच्या येण्याने, आणि कारण जगाला तारणारा या जगात आला आहे. आम्ही पण लोकांना या गोष्टी सांगायची संधी सोडू नये की येशू ख्रिस्त या जगामध्ये का आला. येशू ख्रिस्त हा सेलिब्रेशनचा म्हणजे येशू ख्रिस्ताचं येणं हा सेलिब्रेशनचा पॉईंट आहे, पण त्याच्या मागे काय कारण आहे हे पण आम्ही जगाला सांगण्याची संधी सोडू नये. दुसरी गोष्ट, येशूच्या जन्माच्या हेतूला ज्या गोष्टी डिस्टर्ब करतात त्या करू नका. You know Christmas नाताळाच्या नावाखाली पार्ट्या होतात, इव्हेंट्स होतात, सेलिब्रेशन होतात. खूप ठिकाणी नाताळाच्या निमित्त मोठ्या मोठ्या पार्ट्या आयोजित केलेल्या असतात आणि जे सेलिब्रेशन चे कारण असते ते येशूचे येशूच्या आणि त्या ज्या पण पार्ट्या होतात, जे पण इव्हेंट्स होतात, जे पण सेलिब्रेशन होतं त्याच्यामध्ये येशू कुठेच नसतो किंवा येशूच्या जन्माचं ते कारण नसतं किंवा येशू च्या येण्यामागे येशूचा त्या त्या सेलिब्रेशनशी दूर दूरपर्यंत संबंध नसतो. तर लोक नाताळाची सुट्टी किंवा नवीन वर्ष साजरा करायचा आहे म्हणून एकत्र येतात, पार्ट्या करतात आणि मग पार्ट्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की दारू, डान्स, स्मोकिंग आणि खूप सारे असे प्रकार होतात जे आपण येशू ख्रिस्ताच्या उपस्थितीमध्ये कधीही करणार नाही. आणि जर आम्ही अशा पार्ट्या अटेंड करतो, अशा इव्हेंट्स अटेंड करतो तर प तर त्या इव्हेंट अटेंड केल्याने सुद्धा परमेश्वराच्या नावाला कलंक आहे. तर अशा पार्ट्या आम्हाला अटेंड करायच्या नाहीत. भले आम्ही तिथे जाऊन काही करणार नाही, दारू पिणार नाही, डान्स करणार नाही, आम्ही बसून राहू, परंतु अशा सेलिब्रेशनचा, अशा पार्ट्यांचा पार्ट्यांमध्ये सहभागी होऊ नका, कारण येशू ख्रिस्ताच्या येण्यामागचं कारणाला आम्ही डावलून एक असं सेलिब्रेशन करत आहोत. या अशा सेलिब्रेशनचा आम्ही हिस्सा बनत आहोत ज्याचा येशू ख्रिस्ताच्या येण्याशी किंवा येशू ख्रिस्ताशी कुठलाही संबंध नाही. अशा पार्ट्यांना जाऊ नका आणि अशा पार्ट्या आयोजित करू नका. आमेन. लोकांना आमच्या येशू बाबतीत गैरसमज होऊ देऊ नका, कारण येशू आला आहे पाप पापांपासून आम्हाला तारण्यासाठी आणि आम्ही त्याच्या त्या जन्माच्या दिवशी जर पाप करत आहोत तर मग खूप मोठा लोकांचा पण गैरसमज होईल की हे पण आमच्यासारखेच लोक आहेत, आमच्यासारखंच सेलिब्रेट करतात आणि मग त्या सेलिब्रेशनमध्ये जिथे येशू नाही आहे तिथे जाऊ नका. अजून एक गोष्ट बघूया, येशूच्या नावाचा अनादर होईल अशा ठिकाणी जाऊ नका. You know येशूच्या नावाखाली आजकाल सांता क्लॉज भाव खाऊन जातो. सांता क्लॉजचा आणि येशूचा कुठेही संबंध नाही आहे. You know तो सांता क्लॉज आहे ते सॉक्स आहेत आणि ख्रिसमस ट्री आहे आणि मग ते सेलिब्रेशनचा, डेकोरेशनचा खूप मोठा भाग बनलेले आहेत. पण सांता क्लॉज आणि येशू ख्रिस्ताचा दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे. लोकांना नाताळ म्हणजे सांता क्लॉज वाटतो, पण सांता क्लॉज आणि नाताळचा लोकांनी जोडलेला संबंध आहे, पण आमच्यासाठी सांता क्लॉज काहीही you know कुठेही तो आमच्याशी संबंध ठेवत नाही. तर अशा पार्ट्यांना जाऊ नका, जगा बग जगाबरोबर वाहून जाऊ नका. आपली जी येशू ख्रिस्तामध्ये साक्ष आहे त्याला जपून ठेवा. लोकांनी लोकांना कळलं पाहिजे की खरा अर्थ ख्रिसमसचा काय आहे आणि अशा अशा गोष्टी करू नका ज्याच्याने आमच्या देवाच्या नावाला कलंक लागेल. नाताळाच्या सीझनचा फायदा उठवा. लोकांना येशू या जगामध्ये का आला हे समजून सांगा आणि याविषयी बोलण्याची संधी सोडू नका. आम्ही लोकांना जाऊन सांगू शकतो की येशू ख्रिस्त या जगामध्ये का आला, त्याच्यामागची भावना काय होती. आम्ही लोकांसाठी प्रार्थना करू शकतो आणि एका प्रकारे आम्ही त्यांना ख्रिस्त देऊ शकतो. जी सुवार्ता स्वर्गदूतांनी मेंढपाळांना सांगितली की मोठा आनंदाची मोठ्या आनंदाची सुवार्ता आम्ही तुम्हाला सांगत आहोत की जगाचा तारणारा या जगामध्ये आलेला आहे. तर लोकांना चर्चमध्ये आमंत्रित करा, त्यांनाही तुमच्या सेलिब्रेशनचा हिस्सा बनवा. त्यांच्या सेलिब्रेशनचा हिस्सा बनू नका, पण त्यांना तुमच्या सेलिब्रेशनचा हिस्सा बनवा. चर्चमध्ये इन्व्हाइट करा, या सीझनमध्ये लोकांना मदत करा. अगर आपल्या चर्चेसमध्ये कुणाला कोणी गरीब कुटुंब आहे जे कपडे घेऊ शकत नाही, जे मिठाई घेऊ शकत नाही, अशा लोकांना गिफ्ट द्या. अशा लोकांपर्यंत जाऊन त्यांची चौकशी करा, त्यांना कपडे द्या, त्यांच्या त्यांना पैशाची अगर आर्थिक मदत पाहिजे असेल तर ती मदत करा. आपला खर्च थोडा कमी करा आणि आपल्या खर्चामध्ये त्यांचा पण खर्च करा. या सेलिब्रेशनमध्ये आपल्या आनंदामध्ये जितक्या लोकांना सहभागी करता येईल तितक्या लोकांना सहभागी करा. आपल्या चर्चमध्ये you know खूप सारे लोक अशा असतात की ज्यांना खरोखर आर्थिक सामना आर्थिक संकटाचा सामना करत करायला करायला लागत असेल, तर अशा लोकांना आपल्या आपल्या आनंदामध्ये सामावून घ्या. खुश रहा, आनंदी राहा. हा सीझन आनंदाचा आहे. इनफॅक्ट परमेश्वराचं वचन सांगतं की परमेश्वराने प्रत्येक दिवस याच्यासाठी बनवला आहे की आम्ही त्याच्यामध्ये आनंद करावा. तर हा या सीझनमध्ये तर खूप मोठं आनंदाचं कारण आहे. आनंदी राहा, खुश राहा, प्रॉब्लेम प्रॉब्लेम करत बसू नका. You know जास्त आपल्या दुःखाला किंवा जे पण आपल्या जीवनामध्ये चाललेलं आहे त्याला जास्त एक्झॉल्ट करू नका.
आमचा येशू या जगामध्ये स्वर्गातून उतरून आलेला आहे, आम्हाला आनंद, शांती, प्रेम करायला आलेला आहे, हे विसरू नका. आमच्या सगळ्या दुःखांना घेऊन जाण्यासाठी आलेला आहे, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे, आम्हाला स्वर्गाचा मार्ग दाखवण्यासाठी आलेला आहे. तर प्रत्येक गोष्ट स्वतःला सांगा की येशू या जगामध्ये का आला आणि आनंदी हृदय ठेवा. आमच्या हृदयामध्ये तो वास करतो हे पण विसरू नका. सगळी मरगळ उदासी झटकून टाका आणि पूर्ण तन मन धनाने हा ख्रिसमस साजरा करा. यांना सेलिब्रेट करताना खर्चाचे पण भान ठेवा. अंथरून पाहून पाय पसरा, कर्ज काढून उसने घेऊन ख्रिसमस साजरा करू नका. You know लोकांना दिखावा करण्यासाठी की माझी साडी तुझ्या साडीपेक्षा महाग कशी, माझी, माझी गिफ्ट तुझ्यापेक्षा चांगली कशी, किंवा जे पण आहे माझं डेकोरेशन तुझ्या डेकोरेशनपेक्षा किती चांगलं आहे, या सगळ्या दिखाव्यामध्ये पडू नका. एकमेकांना दाखवण्यासाठी किंवा हिनवण्यासाठी किंवा कमी लेखण्यासाठी पैसा खर्च करू नका. आपला पैसा चांगल्या ठिकाणी खर्च करा. आम्ही चर्च नंतर you know आमचे आमचे जे चर्च आहे, आम्ही चर्च नंतर जे लोक गरीब आहेत, आम्ही झोपड्यांमध्ये जाऊन किंवा रस्त्यावरच्या लोकांना किंवा आम्ही जे पुलाखाली जे लोक राहतात अशा लोकांना जाऊन जी बिर्याणी आम्ही खातो ती बिर्याणी आम्ही त्यांना नेऊन देतो आणि आम्ही त्यांना एक प्रकारे आम्ही त्यांना आमच्या आनंदामध्ये सहभागी करतो. त्यांना आम्ही जेव्हा ते अन्न देतो तेव्हा आम्ही त्यांना प्रार्थना करतो, आम्ही त्यांना येशूविषयी सांगतो. तर आम्ही असं काहीतरी इव्हेंट कर केली पाहिजे, अनाथाश्रमामध्ये जाऊन, वृद्धाश्रमामध्ये जाऊन किंवा जे ओल्ड एज होम आहे तिथे जाऊन आम्ही येशू ख्रिस्ताचं you know विषयी सुवार्ता सांगितली पाहिजे. त्या लोकांना पण आपल्या आनंदामध्ये सामील करता येतं का बघितलं पाहिजे. एक आभारयुक्त आ you know धन्यवादी हृदय ठेवा. येशूच्या प्रती, पित्याच्या प्रती, पवित्र आत्म्याच्या प्रती आमच्या हृदयातून you know नेहमी धन्यवाद निघू द्या की धन्यवाद येशू, आम्ही तुझे आभारी आहोत. आमच्या पाप्या आमच्यासारख्या पाप्यांसाठी प्रभू तू स्वर्गाचं राज्य सोडून या पृथ्वीवर आला. क्रुसासारखी मृत्यू तू प्रभूजी आमच्यासाठी सहन केली. तू आमच्या you know तयार होण्याची वाट बघत आहे, तू आम्हाला घेऊन जाण्यासाठी येत आहे. या सगळ्या गोष्टी स्वतःला सांगा आणि एक धन्यवादी हृदय ठेवा. येशू देवा, तू नसता तर मी मी नरकात गेला असतो. येशू देवा, तू नसता तर मी खूप माझी अवस्था आज काय झाली असती, आज मला कुणी सांभाळलं असतं, आज मला कुणी माझ्या प्रार्थना कोणी ऐकल्या असता. प्रभू आज माझ्या ज्या पापाच्या दलदलीमधनं, प्रॉब्लेमच्या दलदलीमधनं मला कोणी बाहेर काढलं असतं.
तू नसता तर प्रभू अनंत काळाच्या मृत्यूचा मला सामना करावा लागला असता आणि त्या यातना मला भोगायला लागल्या असता. या सगळ्या गोष्टी विचार करा आणि एक धन्यवादी हृदय परमेश्वरासाठी ठेवा. येशू तू आलास माझं जीवन बदलायला, येशू तू आलास मला स्वर्गामध्ये घेऊन जायला. हा विचार कधीही मनातून जाऊ देऊ नका. आपल्या जीवनातून परमेश्वराचा स्वभाव दिसू द्या. सगळी भांडणं, द्वेष, राग, मत्सर, माफ न करण्याचा स्वभाव, लोभ, सूड उगवण्याचा स्वभाव, ढोंगीपणा, या जे स्वार्थीपणा, लोभीपणा, जे पण गोष्टी आज आम्हाला परमेश्वरापासून दूर करतात अशा गोष्टींपासून दूर व्हा. जाणून बुजून अशा गोष्टी परमेश्वराकडे कबूल करा आणि त्या गोष्टी सोडून द्या. एक निस्वार्थ, निष्पाप, पवित्र हृदय ठेवा आणि अशा हृदयाने परमेश्वराच्या येण्याचा जन्मदिवस उत्साहाने साजरा करा. परमेश्वर येशू ज्या कामासाठी जगासाठी जगामध्ये आला होता ते जे पाप आहे आपल्या जीवनातून हद्दपार करा आणि परमेश्वराला कुठल्याही प्रकारे अपमानित होऊ देऊ नका. पवित्र परमेश्वराचे प्रेम आमच्या जीवनातून, आमच्या हृदयातून ओसंडून वाहू द्या. You know Christmas या सीझनमध्ये लोकांना कळू द्या की आम्ही आनंदी का आहोत, आम्ही खुश का आहोत. आणि खरोखर अशा प्रकारे जर आम्ही आमचा नाताळ साजरा करतो तर खरोखर ज्या कामासाठी येशू या जगामध्ये आला होता ते कारण पण ते कारण पण आमच्या जीवनातून दिसेल आणि लोकांच्या जीवनामध्ये येशू देण्याचा पण आम्हाला मौका मिळेल, संधी मिळेल आणि आम्ही स्वतः आम्ही स्वतः हा ख्रिसमस खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकू. तर नाताळ अगर आम्ही अशा प्रकारे साजरा करू तर खरोखर खरोखर तो नाताळ सगळ्यात सर्वोत्तम चांगला नाताळ असू शकेल. आपण प्रार्थना करू. प्रभू धन्यवाद आजच्या या वचनासाठी. आणि प्रभू खरोखर बाप्पा तू आम्हाला सांगितलंस की नाताळ चांगल्या प्रकारे कसा साजरा करायचा आणि प्रभू आम्ही त्या प्रकारे करू परमेश्वरा. आणि प्रभू तुझ्या नावाला आम्ही उंचावू प्रभूजी, तुझ्या येण्याच्या कारणाला आम्ही उंचावू प्रभूजी, लोकांच्या जीवनामध्ये आम्ही ख्रिस्त घेऊन जाऊ प्रभूजी. प्रभू तू इमॅ इमॅन्युअल परमेश्वर आहे, आमच्यामध्ये राहणारा परमेश्वर आहे. प्रभू तू आमच्यामध्ये राहा आणि या सेलिब्रेशनचा या सेलिब्रेशनमध्ये तू पण आमच्यामध्ये आमच्याबरोबर सामील हो. येशू तुझ्या प्रिय नावात मागतो म्हणून तो ऐक. आमेन, आमेन.